भावा बहिणीनो, तर चला आज आपण करू जत्रेतील कंदुरी मटण. त्यासाठी बघा एक किलो मटण घेतलं, ह्याच्यात हळद मीठ टाकून घेते आणि आलं लसूण कोथिंबीर वाटायची. तर बघा इथं मी एक इंच आल्याचं तुकडं, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर वाटून ठेवली. ह्याला आधी आपण मटणाला हळद मीठ लावून ठेवलं की चव चांगली येते. आता बघा एका पातेल्यामध्ये अर्धा पळी तेल टाकलंय. तेल चांगलं गरम झालं की आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून द्यायची. चांगलं थोडंसं तळू द्यायचं दोन मिनटं. मग ह्याच्यात हळद पावडर टाकून घेऊ थोडीशी, छोटा अर्धा चमचा हळद पावडर टाकली. आता एकदा हलवून घेऊ ह्याला. मग ह्याच्यात एक कांदा टाकून घेऊ मध्यम आकाराचा कापल्याला. कांद्याला मऊ होऊस तर थोडंसं तळू द्यायचं. मग ह्याच्यात आपण हे मटण घालून घेऊ. जर जत्रेतील मटण खायची इच्छा झाली तर बघा अशा पद्धतीनं करून बघा, एकच नंबर चवीची लागते. ज एकदा नक्की करा. तर बघा ही जत्रातील कंदुरी मटण कसे करतात ती फटाफट दाखवते तुम्हाला मी. झटपट होतंय आणि टेस्ट बी चांगली लागते. आता बघा ह्याच्यात आपण टाकून घेतलं हे मटण, एकदा हलवून घेते. आता ह्याच्यावर हीच परात ठेवणार आहे मी, ज्याच्यात मटण ठेवलं होतं ना तीच. आणि मिक्सरच्या भांड्याला थोडंसं लागलं होतं आलं लसूण, त्याच्यातच पाणी घालून ह्याच्यावर ठेवलं आहे. आता हे पाणी घालून घ्यायचं गरम झालेलं, चांगलं मटण मऊ होऊस तर शिजवून घ्यायचं. आता इथं घेतलं बघा मी इसूर. इसूरमध्ये मी पाणी टाकून घेते. इसूर थोडासा जास्त घेतला आहे, थोडासा घट्ट करणार आहे मी मटणाची भाजी. आता बघा एका पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकले, त्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली एक चमचा, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. चांगली कोथिंबीर बी तळली बघा. आता ह्याच्यात आपण घालून घेऊ मसाला. आधी हळद पावडर टाकून घेऊ छोटा अर्धा चमचा, आणि काळा मसाला आपण टाकून घेतला दोन चमचे. किती तिखट खाता ना तेवढं टाकून घ्या, तुम्हाला जितकं आवडत असेल. आता हेच मसाला बी चांगला परतलाय. आता ह्याच्यात आपण ही इसूर टाकून घ्यायचा. इसूर कसा करतात अगर जर तुम्हाला बघायची असली रेसिपी तर कमेंट करा, मी तुम्हाला इसूरची रेसिपी करून दाखवते. इसूर करताना मी ह्याच्यात थोडंसं सुक्कं खोबरं बी वाटलेलं होतं, म्हणून मी आता सुक्कं खोबऱ्याचं वा वापर केलेला नाही. आता ह्याच्यात मटणाचा आळणी रस्सा थोडासा घालून घेतलाय, चांगला एकदा हलवून घेतलं. गरम पाणी टाकून घेते. थोडासा जास्त बनवायला लागले मी इथं मटणाचा रस्सा, तर इसूर बी जास्त घेतलाय. जर तुम्हाला पातळ हवा असला तर थोडा इसूर कमी घाला, चार चमचे घातला तरी बास होते चार पाच लोकांसाठी. आता बघा ह्याच्यात मटण टाकून घेते. आता ह्याला मस्त मीठ टाकून शिजवून घ्यायचं. मटण आपलं आधीच मऊ शिजलेलं, जास्त वेळ लागणार नाही, तरी पण आपण ह्याला दहा मिनटं तरी शिजू द्यायचं बारीक गॅस करून. ज्वारीच्या भाकरीबरोबर एकच नंबर लागतं, एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला जत्रेची आठवण येईल. तर बघा मस्त असं आता ह्याच्यात मी टेस्ट करते आधी मीठ मीठ टेस्ट केलं, बराबर वाटलंय मला मीठ. आता मस्त ह्याला आपण शिजवून घेऊ. एकदा नक्की करा. धन्यवाद.